नमस्कार स्वामी प्रेरणा या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे आज आपण ऐकणार आहोत गुरुदत्तांचे भावस्पर्शी भजन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ जगत वंदे अवधूत दिगंबर दत्तात्रय गुरु तुम्हीच ना अनन्य भावे भव भय वारण तुम्हीच नाव भयवारण तुम्हीच ना कार्तवीय यदुपरशुरामही प्रभो दिले गुरु तुम्ही ना स्वामी जनार्दन एकनाथ तरी कृतार्थ केले तुम्हीच ना कृतार्थ केले तुम्हीच ना नवनारायण सनाथ करुणी पंथ निर्मिला तुम्ही ना मच्छिंद्रदायती प्रवृत्त केले जन उद्धारा तुम्ही ना जन उद्धारा तुम्ही ना दासोपंता घरी रंगले परमानंदे नाथ सदनीचे तरी श्री गुरु दत्ता तुम्हीच ना युगायुगी निज भक्त रक्षणा अवतरता गुरु तुम्हीच ना बालत्म पिचास वृत्ती धारण करता ना धारण करता तुम्हीचना स्नान काशीपुरी चंदन पंढरी संध्यासागरी तुम्हीच ना करुणी भिक्षा करविरी भोजन पांचाळेश्वरी तुम्हीच ना पांचाळेश्वरी तुम्ही चना तुळजा पुरी कर शुद्धी निद्रा माहुरी तुम्ही चना करुणी समाधी मग्न निरंतर गिरणारी गुरु तुम्ही चना गिरणारी गुरु तुम्ही चना विप्रश्रियेच्या वचनी गुंतले पिठापुरी गुरु तुम्हीच ना श्रीपदवल्लभ नरसिंह सरस्वती करंजरी तुम्हीच ना करंजनगरी तुम्हीच ना तुम्ही जन्मताच ओंकार जपुनी मौन धरले तुम्हीच ना मौजीवन्दनवेदवधोनी जननी जना जननी सुखविली जना चतुर्थाश्रम जीर्णोद्धारा आश्रम तुम्ही जना कृष्ण सरस्वती सद्गुरुवन्दुनी तीर्था गमले तुम्ही जना तीर्थागमले तुम्ही जना माधवरण्य कृतार्थ केला आश्रम देऊनी तुम्ही जना पोटशूळाची व्यथा हरूनी विप्र सुखविला जना विप्रसुखविला तुम्ही जना विप्रसुख वेल उपटुनी विप्रा दिधला हे गुरु तुम्ही चना तस्कर वधुनी विप्र रक्षिला भक्त वसला तुम्ही चना भक्त वसला तुम्ही चना विप्र पुत्र उठविला निष्ठा देखुनी तुम्ही चना ही न जीवा वेद पाठी सजीव करुणी तुम्हीच ना सजीव करुणी तुम्हीच ना वाडी नरसिंह औदुंबरीही वास्तव्य करुणी तुम्हीच ना भीमा अमरजा संगमी आले गानगा गुरु तुम्हीच ना गानगापुरी गुरु तुम्ही चना ब्रह्म महूती संगमीस्थानी अनुष्टा निरत तुम्हीच भिक्षा ग्रामी करुणी राहता मध्यानी मठी तुम्ही चना मध्यानी मठी तुम्ही चना ब्रह्म राक्ष मोक्ष देऊनी उद्धरिले मठी तुम्ही चना वाज मही सी दुबविले फुलविले शुष्क काष्ट गुरु तुम्ही चना शुष्क काष्ट गुरु तुम्ही चना नंदी नमा कुष्टी केला दिव्य देही गुरु तुम्ही चना त्रिविक्रमा विश्वरूप दाऊनी कुमसी ग्रामी तुम्ही चना तुमशी ग्रामी तुम्ही ना अगणित दिदले धान्य कापुनी शूद्र शेत गुरु तुम्हीच ना रत्नाई कुष्ट दवडिले तीर्थवर्णित तुम्हीच ना तीर्थवर्णित तुम्ही ना आठही ग्रामी भिक्षा केली दीपवली दिनी तुम्हीच ना भास्कर हस्ते चार सहश्रा भोजन दिदले तुम्हीच ना भोजन दिदले तुम्हीच ना निमिष मात्रे तंदुक नेला श्री शैल्याशी तुम्हीच ना सायंदेव काशी यात्रा दाखविली गुरु तुम्हीच ना चांडाळामुखी वेद वदविले गर्वहराया तुम्हीच ना साठ वर्ष वांजेसी दिधले कन्यापुत्रही तुम्हीच ना कन्यापुत्रही ही तुम्हीच ना कृतार्थ केला मानसपूजनी नरकेशरी गुरु तुम्हीच ना माहुरचा सतीपती उठवोनी धर्म कथियला तुम्हीच चना धर्म कथियला तुम्हीच ना रजकाचा यवनराज बनवनी उद्धिरला गुरु तुम्ही चना अनन्य भावे भजता सेवक तर तिल वदले तुम्ही चना तर तिल वदले तुम्हीच ना कर्दळीवनीचा बहाना करूनी गानगापुरी स्थित तुम्ही ना निर्गुण पादुका दृश ठेवून गुप्त स्वामी मठी तुम्ही चणा गुप्त स्वामी मठी तुम्ही ना विठा माईचा दास मूड परी अंगीकारिला तुम्ही आत्मचिन्तनी रमवानिशीदिनि गिनि दीनानाथ गुरुतुमी चना गुरु तुम्ही चना दीनानाथ गुरुतुमि चना दीनानाथ गुरुतुमि चना श्री गुरुदेव दत्त